आम्हा सर्वांना संबोधित करायचे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे सन्माननीय प्रदीपदादा कंद यांचं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जो कार्यक्रम साजरा होतोय, आशाताई बुचके विचार मंच, आशा फाउंडेशन जुन्नर तालुका यांनी खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाला शोभा आणली. ते आपल्या सगळ्यांचं नेतृत्व सन्माननीय आशाताई बुचके, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष नाना खैरे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे सचिव दिलीपराव गांजाळे, मंडल अध्यक्ष आशिष माळवतकर, रोहित परदेशी, महेंद्र सदाकाळ. खरं तर ताईंच्या कन्या ज्यांनी खऱ्या अर्थाने अतिशय उत्साही असं भाषण केलं त्या ज्योतिताई दुराफे, बाजार समितीच्या संचालिका सुरेखाताई गांजाळे. आता खरं तर ताई खूप लोकांची नावं घेता येतील, अनेक सरपंच सगळ्या गावचे इथं उपस्थित आहेत, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनी, उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, खरं तर नेतृत्व कसं असावं याचं उत्तम उदाहरण जर द्यायचं असेल तर ते आशाताईंचं आपल्या सगळ्यांना दिलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी आणि खऱ्या अर्थाने माझ्या महिला भगिनींसाठी संघर्ष या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जर कुणी केला असेल तर मला असं वाटतं की आशाताई बुचके यांनी संघर्ष केलेला आहे. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केले, मी सत्ताधारी होतो आणि आशाताई विरोधी पक्षाच्या गटनेत्या होत्या, तरीसुद्धा या जुन्नर तालुक्यात नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये महिलांचा कुठलाही प्रश्न जर आला तर त्यामध्ये प्रश्न सोडवण्यामध्ये सगळ्यात आघाडीवर जर कोण असायच्या तर ते आपल्या आशाताई बुचके त्या ठिकाणी आघाडीवर असायच्या. मनापासून त्या ठिकाणी त्यांचं कौतुक करताना आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना समाधान वाटतं. मी अनेक वेळेला पाहिले, अनेक कार्यक्रमांना मी जिल्ह्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, पण आजच्या इतका मोठा कार्यक्रम आशाताईंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली जर मी आतापर्यंत महिलांचा इतका मोठा कार्यक्रम पाहिला नव्हता, इतका मोठा कार्यक्रमाचं आयोजन आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
बोलतो ना, त्याच्यावर बोलायचंच मला. मी आल्यानंतर विचारलं, जुन्नर तालुक्याचा मेळावा आहे का, हा जिल्ह्याचा मेळावा आहे का महिलांचा? पण त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी हा फक्त माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या जिल्हा परिषद गटाचा फक्त मेळावा आहे, त्या गावांचा मेळावा आहे आणि फक्त माझ्या त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जर महिला भगिनी या ठिकाणी प्रेम करत असतील तर मला असं वाटतं ताई तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये फिरण्याची आवश्यकता आहे. पुढच्या या येणाऱ्या निवडणुकीत तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला या महिला सगळ्या जबाबदारी घेतील आणि त्याची काळजी करण्याची आवश्यकता नाही. मी नेहमी सांगत असतो की आपण महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. पण आशाताईंच्या माध्यमातून आम्ही ज्या काय जिल्हा परिषदेला अनेक योजना आणल्या, त्या योजनेचा पाया जर कुणी असेल तर त्या आशाताई बुचके आहेत की माझ्या महिला भगिनींसाठी अशा अशा पद्धतीच्या योजना तुम्ही राबवल्या पाहिजेत. मला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष आवर्जून आजच्या कार्यक्रमात उल्लेख करायचा आहे. मला इथं सांगा, उपस्थित असणाऱ्यांपैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा 1500 रुपये महिन्याला लाभ मिळणाऱ्या महिला किती हात वर करा बरं त्यांनी. ताई बघा, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस आपल्या देवाभाऊंनी जी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्या योजनेचा जवळपास सर्वच्या सर्व सभागृहातल्या सगळ्या महिला लाभ घेतात आणि यालाच म्हणतात की महिलांचं सक्षमीकरण. तुमचा भाऊ तुमच्या अडीअडचणीला आपला देवाभाऊ आपल्या पाठीमागं उभं राहिलाय, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा ही आग्रहाची विनंती तुम्हाला करतो. आज तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, माझ्या सगळ्या महिला भगिनींना मी विनंती करतो, आपल्या मुलींच्या उच्च शिक्षण आता या पुढच्या काळामध्ये मोफत होणार आहे. त्यांना 100% ट्युशन फी माफ होणार आहे, जे काही महाविद्यालय असतील उच्च शिक्षणासाठी. त्यामुळं आपल्या मुली ह्या उच्च शिक्षित झाल्या पाहिजेत. ही भूमिका सुद्धा या पुढच्या काळामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींनी मुलींच्या शिक्षणासाठी जागरूक होऊन या योजनेचा लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. जर राज्याचे मुख्यमंत्री महिला सक्षम व्हाव्यात म्हणून योजना आणतायत, संजय गांधी निराधार योजनेला ताई किती पैसे पहिले मिळत होते? 1000 रुपये, 1500 रुपये मिळत होते. आता किती झाल्यात? आता वाढल्यात, काळजी करू नका, तुम्हाला पुढच्या महिन्यापासून मिळतील. 2500 रुपये संजय गांधी निराधार योजनेला त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पुढच्या वेळेपासून सुरू होणार आहे. अनेक चांगल्या योजना, महिलांच्या सक्षमीकरणाच्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत. आज आम्ही जिल्हा परिषदेला सदस्य होतो. ताईंनी एक दिवस प्रश्न मांडला, माझ्या ज्या परिसरातला दुर्गम भाग आहे त्या दुर्गम भागामध्ये अनेक महिला अशा आहेत की वस्तीवरनं वाडीवरनं त्यांना गावात दळण दळायला जायला लागतं, काहीतरी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. म्हणून आम्ही पीठगिरणी द्यायची योजना आणली आणि खऱ्या अर्थाने ताईंनी तुमच्या भगिनींचा प्रश्न समजून घेतला. आम्ही 100% देऊ शकलो नाही, परंतु बऱ्यापैकी प्रमाणामध्ये पीठगिरणी असू द्या, शिलाई मशीन असू द्या, शेतीची सगळी अवजारं असू द्या, पाईपलाईनपासून तर मोटरेपर्यंत सगळ्या देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केला. हा फक्त ताई जिल्हा परिषदेचं नेतृत्व आपण करता. 4 वेळा तुम्हाला जुन्नर तालुक्याने जिल्हा परिषदेचं सदस्य केलंय आणि 5व्या वेळेला करणार ही यांच्या उपस्थितीवरनं लक्षात येत आहे की 5व्या वेळेला सुद्धा ताई या जिल्हा परिषदेचं नेतृत्व 100% करतील, काळजी करण्याची कारण नाही. ताईंच्या हातात ताईंची निवडणूकच राहिली नाही. ताई तुमची निवडणुकीची जबाबदारी आजपासून तुमच्या सगळ्या बहिणींनी उचलली, काळजी करायची कारण नाही, अशा पद्धतीचं काम ताईंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज तुम्ही बघा, मी एक माझ्या आयुष्यात घडलेला एक किस्सा ताईंच्या बाबतीत सांगायला खऱ्या अर्थाने इथं आलोय. शासनाची साहेब जिल्हा परिषदेमधल्या महिला कर्मचाऱ्यांना, सदस्यांना, पदाधिकाऱ्यांना कोणाला काही त्रास होतो का यासाठी राज्य सरकारची एक कमिटी आहे, ती व्हिजिट करते आणि त्या ठिकाणी पाहणी करते. त्या कमिटीमध्ये 2 आमदार होते आणि त्या कमिटी मेंबरने एकदा सांगितलं की या ठिकाणी पुरुषाला इथं सुनावणी चालू असताना बसता येणार नाही. ताईंनी मी विरोधी पक्षात होतो आणि ताई वेगळ्या पक्षात होत्या, पण ताईंनी तिथं ठामपणाने सांगितलं, जर हे 2 आमदार इथं बसतील असतील तर आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला सुद्धा तिथं बसण्याची परवानगी मिळाली पाहिजे. अशी भूमिका विरोधी पक्षात म्हणून बहिणीची सुद्धा बजावणारी जर कोण व्यक्तिमत्व असेल तर ते आशाताई बुचके या ठिकाणी आहे. आज मी आशाताईंचा संघर्ष जवळून पाहिलाय.
विधानसभेची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषदेची निवडणूक असू द्या, जनतेच्या प्रश्नाशी संघर्ष करायचा असू द्या, एखादा आंदोलन करायचं असू द्या, आज सुद्धा त्यांचा चेहरा पाहिला तर आपण सगळे फ्रेश वाटतोय, पण ते आजारी आहेत. पण इतके आजारी असून सुद्धा माझ्या महिला भगिनींचा कार्यक्रम आहे तो झाला पाहिजे, त्यांना त्यांचं मला कौतुक करायचंय. नवरात्र उत्सव साजरा केलाय, गावोगावात केलाय आणि त्यांना काहीतरी मला द्यायचंय आणि त्यासाठी आजारी असताना सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी आशाताई आज या ठिकाणी उपस्थित राहिला. मी उपस्थित सगळ्या महिला भगिनींच्या वतीने आशाताईंचे सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. निवडणुका येतात जातात, पण सतत कायम सर्वसामान्य माणसासाठी काम करणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल तर त्या आशाताई आपल्याला पाहायला मिळतात. मी त्यांना नेहमीच सांगत असतो, ताई थोडं शांततेने घ्या, ताई तुम्ही खूप संघर्ष करता, तुम्ही अधिकाऱ्यांबरोबर, पदाधिकाऱ्यांबरोबर, वेळ प्रसंगी मंत्र्यांबरोबर प्रश्नांसाठी संघर्ष करता, वाद घालता, थोडं संयम आणि शांततेने घेतलं पाहिजे. मला त्यांनी दिलेलं उत्तर आवडतं, म्हणले मी कधी माझ्यासाठी भांडत नाही, मला कुणालाही माझ्यासाठी काय मागायचं नाही, पण माझ्या कोणत्याही सर्वसामान्य माणसावर, व्यक्तीवर अन्याय झाला तर मी कोणाबरोबरही भांडण्याची माझी तयारी असती. म्हणून त्यांनी जो संघर्ष उभा केला त्या संघर्ष ताई आजच्या उपस्थितीने तुम्ही केलेला जो संघर्ष आहे तुमच्या जीवनामध्ये, त्याचं मी आज सांगतो त्याचं सार्थक झालंय, म्हणून एवढ्या महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत. निवडणुका येतील, 13 तारखेला रिझर्वेशन आहे, या मतदारसंघात काही पडलं तरी उमेदवार आशाताई बुचकेच असणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम्ही फक्त कामाला लागा, तुम्ही फक्त जबाबदारी घ्या आणि ही निवडणूक येणाऱ्या काळात ताई आजारी जरी असल्या तरी सुद्धा आपल्या सगळ्यांना मिळून जिंकायची या भूमिकेतनं आज तुम्ही सगळ्यांनी घरी जा ही आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना करायला मी इथे उपस्थित राहिलोय. खरं तर आम्ही अनेक नेते मंडळी यावा प्रयत्न केला, पण मी तुम्हाला सांगतो ताई, आज कुठल्याही आपला मोठा नेता आला असता कार्यक्रमाला आणि हा कार्यक्रम जर त्यांनी पाहिला असता तर या जुन्नर तालुक्यामध्ये रणरागिणी आशाताई बुचकेंचं काय महिलांसाठी काम आहे हे त्यांना डोळे डोळे भरून पाहता आलं असतं, हे मात्र आवर्जून आज या ठिकाणी उल्लेख करतो. मला नेहमी असं वाटतं की आपल्याला लक्षात ठेवा, चांगलं नेतृत्व हे जोपासलं गेलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे, त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण आधार दिला पाहिजे, त्या नेतृत्वाच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. चांगलं नेतृत्व मिळायला जनतेचं सुद्धा नशीब लागतं आणि ताई चांगली जनता, चांगले मतदार मिळायला नेत्याचं सुद्धा नशीब वाटतं. इथं नेते पण नशीबवान आहेत आणि सगळी जनता पण नशीबवान आहे, असं चित्र मला या ठिकाणी पाहायला मिळालं. मनापासून या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांचं कौतुक करतो. मी मनापासून आशाताईंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बराच वेळ झालेला आहे, इतक्या मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. शिवरायांच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की या पुढच्या काळामध्ये आशाताईंना या सगळ्या माझ्या महिला भगिनींच्या आशीर्वादाने प्रचंड यश मिळावं एवढ्याच शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण अतिशय सुंदर शब्दामध्ये इथे संबोधित केले, आपल्या मनापासून ते स्वागत व्यक्त करतोय.